News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. अजित पवारांकडून महायुतीला बीडच्या जाहीर सभेत घरचा आहेर. काय आहे प्रकरण, पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे असे विधान केले होते. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बटेंगे कटेंगे हे इकडे चालणार नाही, ते तिकडे उत्तरेकडे चालवायचा, हा शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे, अशा भाषेत महायुतीला घरचा आहेर दिला. बीडमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बुधवारी दुपारी सभा झाली. ते म्हणाले, संविधान बदलण्यासह इतर वाटेल त्या गोष्टी विरोधक बोलत आहेत, परंतु असे चालणार नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आणि पोलिसांची आहे. काही लोक म्हणतात लाडक्या बहिणीचे पैसे परत घेणार, पण भावाने भाऊबीजेला टाकलेली ओवाळणी परत घेतली जाते का, असा सवालही पवार यांनी उपस्थित केला. ही योजना पुढेही चालू ठेवायची आहे, त्यासाठी महायुती सरकार येणे, येण्या, येण्याची गरज आहे. तसेच वीस दिवसा आणि मोफत करणार, बिल भरण्याची गरज राहणार नाही, असेही ते म्हणाले. माझ्यासोबत आलेल्यांना निधी, जे आमदार माझ्यासोबत आले त्यांच्या मतदारसंघात तीन चार हजार कोटी रुपयांचा निधी देऊन विकास केला. बीड मतदारसंघातही आमचा उमेदवार आल्यास तीन चार हजार कोटींचा निधी देणार. तुमचा आमदार धरसोड करत होता, असे म्हणत पवार यांनी नाव न घेता बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर टीका केली. यावेळी ते म्हणाले की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगीने यांनी बटेंगे तो कटेंगे असे विधान केले होते. अजित पवार यांनी बटेंगे कटेंगे हे इकडे चालणार नाही, ते तिकडे उत्तरेकडे चालवा, हा शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे, असा भा-, अशा भाषेत महायुतीला घरचा आहेर दिला आहे.